नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
मिरजमध्ये भरदिवसा गोळीबार करून फरार झालेल्या आरोपींसह पाच साथीदारांना शिरोली एम I D C येथे पकडले. बावीस लाखांचा मुद्देमाल जप्त. मिरज शहरात भरदिवसा गोळीबार करून फरार झालेल्या सूरज चंदू कोरे या गुन्हेगारासह त्याचे पाच साथीदारांना शिरोली एम I D C येथे हॉटेलमध्ये लपून बसलेले असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली. त्याच्याकडून एक गावठी पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे, लोखंडी सुरा, नऊ मोबाईल हँडसेट आणि फॉर्च्युनर कारसह एकूण बावीस लाख एकवीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यात बेकायदेशीर कृत्यांवर आणि अवैध शस्त्रसाठ्यांवर आळा घालण्यासाठी सर्व पोलीस ठाण्यांना आदेश दिले होते. या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे ही छापा टाकण्यात आला. छापा टाकलेल्या हॉटेल रसिका क्लासिकमध्ये आरोपी खालील आढळून आले. सूरज चंदू कोरे वयवर्ष पंचवीस, प्रथमेश सुरेश ढेरे वयवर्ष पंचवीस, विशाल बाजीराव शिरोळे वयवर्ष चोवीस, पवनसिंग संजय सिंग राजपूत वयवर्ष सत्तावीस, सरफराज बाळासो सय्यद वयवर्ष तेवीस, आफताब आयुब गाझी वयवर्ष चोवीस, सर्वजण मिरज शहरातील मंगळवार पेठेतील रहिवासी. या आरोपींविरुद्ध यापूर्वी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून सूरज कोरे याच्यावर दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी मिरज शहर पोलीस ठाण्यात फायरिंगचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर तो फरार होता. सदर सर्व आरोपींविरुद्ध शिरोली M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गवळे, शेष मोरे, वैभव पाटील, विलास किरोळकर, अमित मर्दाने, अनिकेत मोरे आणि सत्यजित तानुगडे यांच्या पथकाने केली.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.